तुम्हाला स्वयंपाकाची आवड आहे का? लोक तुमच्या हातच्या जेवणाचं कौतुक करतात का? तर हीच तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे घर बसल्या केटरिंग व्यवसाय कसा सुरू करावा, किती खर्च येतो आणि किती कमाई होऊ शकते. एकदा तुम्ही केटरिंग व्यवसाय करायचे असे ठरवले की प्रश्न येतो की सुरुवात कुठून करायची. तुमच्याकडे काही ऑप्शन्स आहेत. तुम्ही विद्यार्थी किंवा ऑफिसला जाणाऱ्या लोकांना डबा देऊ शकता किंवा छोट्या फंक्शन्ससाठी जेवण देऊ शकता, स्नॅक्स देऊ शकता किंवा फेस्टिवल स्पेशल मेन्यूसुद्धा देऊ शकता. छोट्या निशपासून सुरुवात केली तर ग्राहक पटकन मिळतात. केटरिंग व्यवसाय करण्यासाठी मोठी इन्व्हेस्टमेंट अजिबात लागत नाही. भांडी, गॅस, पॅकेजिंग मटेरियलला साधारणतः 8,000 ते 15,000 रुपये. बेसिक मार्केटिंगसाठी थोडं बजेट म्हणजे साधारण 2,000 रुपये. म्हणजे एकूण साधारण तुम्ही 10,000 ते 20,000 रुपये इन्व्हेस्टमेंटमध्ये हा व्यवसाय छान सुरू करू शकता. जेव्हा तुम्ही कुठलाही फूड बिझनेस सुरू करता तेव्हा त्या बिझनेससाठी परवाना घेणे व तुमच्या बिझनेसची नोंद करणे हे कंपल्सरी आहे. तर कुठले परवाने लागतात, याची नोंदणी कुठे करायची आणि बाकीच्या कायदेशीर बाबी जाणून घेण्यासाठी आमचा घरातून अन्न व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक कायदेशीर अटी FSSAI License and Food Business Rules हा व्हिडिओ नक्की बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे मेनू. तर तो ठरवायचा कसा आणि त्याची किंमत किती असावी याचे डिटेल्स आपण पाहू. जर तुमचा केटरिंग व्यवसाय तुम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल तर तुम्हाला लहान स्केलपासून सुरुवात करायला लागेल. यासाठी बेस्ट स्टार्ट आहे डेली टिफिन. यासाठी तुमचे गिराईक कोण असतील तर ऑफिसमध्ये जाणारे बॅचलर लोक, कॉलेजमध्ये जाणारे आणि हॉस्टेलमध्ये राहणारे विद्यार्थी. तर या डेली टिफिनमध्ये तुम्ही 2 भाज्या, 4 पोळ्या किंवा 2 भाकरी, भात आणि आमटी किंवा कढी, लोणचं आणि सॅलड आणि पापड या गोष्टी ठेवू शकता. त्याची किंमत साधारण 80 रुपयांपासून 120 रुपयांपर्यंत असते. जर तुम्ही वाढदिवस, सत्यनारायण पूजा, बारसे, मंगळागौर, डोहाळ जेवण अशा छोट्या घरगुती कार्यक्रमांसाठी केटरिंग करायचे ठरवले तर मेनू आकर्षक ठेवा.
जसे की स्टार्टर्समध्ये कटलेट, सामोसा, पकोडे आणि बटाटे वडे आणि मेन कोर्ससाठी एक स्पेशल भाजी, एक साधी भाजी, पोळी, पुरी, भात, मसाले भात, पुलाव, आमटी, कढी किंवा टोमॅटोचे सार. स्वीटमध्ये तुम्ही श्रीखंड, आम्रखंड, खीर आणि लाडू असे ऑप्शन्स ठेवू शकता. याची किंमत पर प्लेट 200 रुपयांपासून 350 रुपयांपर्यंत ठेवू शकता. वेगवेगळ्या सणांसाठी तुम्ही वेगवेगळे मेनू ऑफर करू शकता, जसे गणपतीमध्ये मोदक, पुरणपोळी इत्यादी. नवरात्रीमध्ये बऱ्याच लोकांचे उपास असतात, तर तुम्ही उपासाचे पदार्थ बनवून देऊ शकता. दिवाळीमध्ये तुम्ही चकली, लाडू, करंजी, शेव, चिवडा आणि शंकरपाळ्या असा दिवाळीचा फराळ तयार करून विकू शकता. संक्रांतीमध्ये गूळ पोळी, तिळाच्या वड्या किंवा तिळाचे लाडू हे विकू शकता. होळीसाठी पुरणाच्या पोळ्यांची ऑर्डर घेऊ शकता. या स्पेशल मेनूची किंमत ठरवताना बाहेरील मार्केटमध्ये काय किंमत आहे हे पाहून तुम्ही तुमची किंमत ठरवू शकता. तुम्ही कॉर्पोरेट ऑर्डर्स किंवा पार्टी ऑर्डर्स घेऊ शकता, जसे की ऑफिस पार्टी आणि मित्रमैत्रिणींच्या गेट टुगेदरची पार्टी. यामध्ये तुम्ही starter plus main course plus sweet plus cold drink असे ऑप्शन्स ठेवू शकता. व्हेज आणि नॉनव्हेज हे दोन्ही पर्याय ऑफर करा. या ऑप्शनमध्ये पर प्लेट 300 रुपयांपासून 500 रुपयांपर्यंत किंमत असते. ही किंमत तुम्ही ऑर्डरच्या साईजवरती ठेवू शकता. जास्तीत जास्त ग्राहक मिळण्यासाठी तुम्ही जर ऑर्डर मोठी असेल तर डिस्काउंट ऑफर करा. मेनू ठरविण्यासाठी काही टिप्स. मेनू ठरवताना साधा मेनू आणि स्पेशल मेनू असे दोन्हीही ऑप्शन्स ठेवा. साधा मेनू हा परवडणारा असावा, तर स्पेशल मेनूसाठी तुम्ही प्रीमियम रेट लावू शकता. कस्टमर फीडबॅक घ्या. पहिल्या काही ऑर्डर्स नंतर ग्राहकांना कोणते पदार्थ जास्त आवडले ते पहा. सीझन आणि फेस्टिवल बघून मेनूमध्ये बदल करा, जसे की उन्हाळ्यामध्ये पन्ह आणि ताक ऑफर करा, हिवाळ्यामध्ये गरम जेवण ऑफर करा. एका प्लेट मागे 20 ते 30% नफा मिळेल याची काळजी घ्या.
किंमत ठरविताना फिक्स्ड पॅकेजेस बनवा, म्हणजे ग्राहकाला निवडायला सोपे जाते. उदाहरणार्थ बेसिक थाळी, प्रीमियम थाळी आणि पार्टी पॅकेज. सुरुवातीला डेली थाळी आणि स्मॉल फंक्शन मेनू हे दोनच पर्याय ठेवा. नंतर अनुभव मिळाल्यावर फेस्टिवल आणि कॉर्पोरेट ऑर्डर्स घ्या. ग्राहक मिळवणं सगळ्यात महत्त्वाचं. मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यापासून सुरुवात करा. WhatsApp status, Instagram reels, Facebook ग्रुप्सवर photo टाका. फूड डिलिव्हरी ॲप्स Zomato आणि Swiggy नोंदणी करा, त्यामुळे ग्राहक झपाट्याने वाढतात. Swiggy आणि Zomatoवर नोंदणी कशी करावी हे जाणून घेण्यासाठी आमचा Swiggy आणि Zomatoवर फूड बिझनेस नोंदणी कशी करावी स्टेप बाय स्टेप गाईड हा व्हिडिओ नक्की बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या बिझनेसचा खरा गाभा आहे स्वच्छता, वेळेवर डिलिव्हरी आणि कन्सिस्टंट टेस्ट. जर तुम्ही चांगली क्वालिटी आणि चांगली सर्व्हिस दिली तर ग्राहक हा समाधानी होतो आणि एकदा का ग्राहक समाधानी झाला की तो परत परत ऑर्डर देतो आणि तुम्हाला दुसऱ्यांना रेकमेंड पण करतो. या बिझनेसमध्ये साधारण पैसे किती मिळतात याचा अंदाज घेऊया. सुरुवातीला लहान ऑर्डर्समधून महिन्याला 5,000 ते 20,000 रुपये सहज मिळू शकतात आणि मोठ्या फंक्शन किंवा कॉर्पोरेट टायअप झालं तर ही कमाई महिन्याला 50,000पासून 1 लाखापर्यंत जाऊ शकते. तर मित्रमैत्रिणींनो, स्वयंपाक ही फक्त आवड नाही तर घरबसल्या व्यवसायाची उत्तम संधी आहे. आजपासून प्लॅनिंग सुरू करा. छोट्या ऑर्डरपासून पुढे जा आणि तुमचं फ्युचर स्वतःच्या हाताने घडवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशाच नवनवीन होम बेस्ड बिझनेस आयडियांसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.